सर्वांना पहिले जय श्रीराम. आज आम्ही चाललो जेजुरीला. माझ्या मोठ्या भावाचं आत्ताच नुकतंच लगीन झालं आहे, म्हणून आम्ही चाललो आहे दर्शनाला जेजुरीला. एलकुट एलकोट सदा आनंदाचा. चला आता आपण नारळ फोडतो इथे. नारळ फोडून झाल्यानंतर आम्ही आता निघूया आपण थेट जेजुरीला. बघूया रस्त्यामध्ये. जय गणपती बाप्पा. आम्हाला सोडायला आमचा शाडू आलाय. शाडू, आम्ही चाललो जेजुरीला बाबा. शाडो, आम्ही चाललोय जेजुरीला बाबा. तू येतो? येतो आमचा शाडो. शाडो
उडे चिमणी उडे उडे.
कोणतरी ओढवला.
ए, परत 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 परत. कावला उडे, चिमणी उडे, कबूतर उडे. अरे उडेला कबूतर. शिकरा उडे, मोरक मोरला उडे,
हे मला कळेल असे नाव घे.
खिलखिला उडे. अरे बरोबर थांब ना. पिटुंगली उडे, शाडो उडे. नाही नाही, शाडो नाही उडणार. हे उडतं शाडो.
लाचा का त्याच्यान वडापाव खातो बा, गोट्या बघतो, गपचू गपचू खातो. अशा प्रकारे आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे भावांनो. आता आम्ही निघत आहोत.
निघालो.
चला आता निघा पटापट. नाश्ता वगैरे झालेला आहे भावांनो.
हॅलो गाईस, आज बोलल्यानंतर
बघ ना, डोक्यात फोडायला निघला माझा. मी ना दिसलं ते.
अशा प्रकारे आपण जेजुरीला पोचलो आहे. गाडी वगैरे आपली झालेली आहे पार्किंग. आता तयारी वगैरे चालू आहे वहिनीची. आता तयारी वगैरे झाली की आम्ही निघतो दर्शनाला डायरेक्ट. मग आपण भेटूया. आता आम्ही निघलोय दर्शनासाठी, बघू शकता तुम्ही.
ये बघ ना, ये बघ ना, थांबून थांबून ब्लॉग मध्ये यांचा काय.
आता बघूया दर्शन किती वेळात होतो ते, किती वेळ लागतो आम्हाला पण वरती चढायला. भेटूया आपण मधीन मधी.
खंडेराया नवीन लग्नाचा जोडीने पुढे या. संसाराचा पावन करा, आनंदाचा आशीर्वाद द्या, मनातली इच्छा.
आता आपण थोड्याच वेळात बघूया, भाऊ वहिनीला उचलणार आहे. बघू आता तुम्ही आता सोबत राहा. आता भाऊ वहिनीला उचलणार आहे, उचलू शकतो का नाही बघू ना, किती पायऱ्या चालतो. ठीक आहे, बघूया. भावा भावा पंधरा वीस तरी पायऱ्या घे, पाच असू दे.
बाळा वरती येऊ दे. वहिनी एकदम टाईटच होते.
हा पहिल्यांदा लगीन झाले भावा तुझा. बघू शकता तुम्ही भावांनी तर आता हे किती झाल्या पायऱ्या झाल्या किती? बस नाही चल बस नाही या चला. भाई अजय भोईर फॉर्मलाय नुसता. अरे भाई भावा तू हार मानली, भावा तू हार मानली भावा. भावाने भावा तुने हार का मानली भावा?
भावाने हार मानली.
भावा तुने हार नव्हती मानायला पाहिजे.
बावा
आणि ठेवू का भाऊ? आता आमची सुरुवात झालेली आहे वरती चढायची. बघू शकता तुम्ही आपली गँग. अजय भोईर बघा दमला पाच पायऱ्यामध्ये चढतो आम्ही. आम्ही आता थोड्याच वेळात पोचू खंडोबाच्या दर्शनाला. बघू शकता तुम्ही दमले
आम्ही थकलेलो आहोत.
दमले आमचे सिस्टर भाऊ मयूर. मयूर यांनी आज गेम फिरवलेली आहे. प्रकारे आपण मेन द्वारजवळ आलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
लाईन बघे आपल्याला आता जावं लागेल.
आपण पोचलेलो आहोत. आता आपण जाऊया दर्शनाला आतमध्ये, बघूया पुढे काय होतो, वेळ किती लागतो तुम्हाला सांगतो मी. गेट बघा किती मोठा आहे, तुम्ही बघू शकता. उभ्या पायऱ्या आहेत. नवीन नवीन जोडपे येत आहेत तिथे दर्शनाला. प्रकारे आम्ही वरती पोचलो आहे. आता चालले प्लॅनिंग आम्हाला लाईनीमध्ये राहण्याची. आता बघूया किती लाईन आहे त्याची हिशोबाने दर्शन करू आपण. क्राऊड किती आहे. एलकुट एलकुट जय मल्हार. खरं नवीन लगीन झाल्यानंतर इथं येणं खूप गरजेचं आहे दर्शनसाठी. नवीन जोडप्यान नक्की या इथे दर्शनासाठी.
इथे भाऊ आणि वहिनींचं दर्शन झालंय आणि आम्ही लाईनीमध्ये राहायचा प्रयत्न केला होता, पण लाईन भयंकर मोठी आहे आणि पोचता पोचता आम्हाला कम से कम तरी तीनक वाजतील, म्हणून आम्ही दर्शन करायचं कॅन्सल केलं. आम्ही बाहेरून दर्शन केलं, फोटो वगैरे काढले आठवण म्हणून. आणि इथे पाण्याची शक्यता खूप जोरात आहे आता, कारण की थोडा थोडा पाणी पडतो, आता पाणी खूप जोरात येणार आहे, म्हणून आमचं दर्शन वगैरे झालं आहे. आता आम्ही इथून निघतोय आणि आता मस्तपैकी जेवू आणि निघूया आपल्या घरी. चला, मध्ये काय कसं काय आहे तुम्हाला अपडेट देत राहू. मी तुम्हाला खंडोबाचं दर्शन देऊ शकलो नाही त्याबद्दल मला माफ करा, कारण की प्रचंड गर्दी आहे, लाईनीत उभा राहू शकत नाही, म्हणून मी लांबून दर्शन केलं आहे. तुम्ही पण समजून घ्या आणि दर्शन तुम्ही पण लांबून करून घ्या. एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. काय व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता, खरं खूप प्रचंड सुंदर आहे.
खंडोबा माझा खंडोबा देव बसला जेजुरी
एलकोट एलकोट सदानंदाचा.
म्हाळसा देवी ठेवला बानूला पहिले
विष्णुपद यांचेही दर्शन झाले आमचे. आता आम्ही थोडेफार फोटो काढतोय. आता आम्ही निघतो आमच्या घरी. फोटो काढून झालेला आहे, आता आम्ही निघतो आमच्या घरी. एलकोट एलकोट सदानंदाचा. चाललोय बानुबाईच्या दर्शनाला, तर तुम्ही सोबत राहा, आपण जाऊया तिथे दर्शन करूया, तुम्हाला पण दर्शन करायला भेटेल. बघू शकता बानुबाईचे शेळे किती प्रमाणात होते हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही निघालोय, आम्हाला जायचं आता एकविरेला आईच्या दर्शनाला. पण हे सी एन जी बघू शकता तुम्ही, खूप मोठी लाईन आहे, भली मोठी लाईन आहे. कधी निघू, कधी सी एन जी टाकू ना, कधी निघू ना, कधी पोचू ना, कधी आई तुझे दर्शन होतील असं झालं आम्हाला. बघूया आता आम्ही सी एन जीच्या लाईनीमध्ये आहोत. बघू शकता तुम्ही सी एन जीच्या गाडीमध्ये एन्जॉयमेंट खूप आहे, पण हा ब्रेक पण खूप आहे.
हालत पण बेकार आहे.
गेले पंधरा मिनटं झाले थांबली गाडी, पंधरा ते वीस मिनटं. बघू शकता आमची वहिनीला, भाऊला गाडी चालवून खूप दमलाय माझा भाऊ.
आता एक कॅन्सल झालं.
आता आम्ही जेजुरीवरून निघालो एकविरेला. अं, मी आता विचार केला एकविरेचं दर्शन करू, पण आपल्याला जाता जाता रस्त्यामध्ये काय लागलं बघा, विठ्ठलाची मूर्ती खरं प्रचंड खूप मोठी आहे. आपण त्याचं दर्शन घेऊया आता. तुम्ही बघू शकता किती मोठी मूर्ती आहे ती.
ते आपले फोटोग्राफर बघा घालते.
खतरनाक, खूप मोठी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पुढच्या साईडला आलोय, जेणेकरून ती मूर्ती आपल्याला एकदम क्लिअर दिसेल असेल म्हणून. बघू शकता तुम्ही केवढी मोठी मूर्ती आहे खरं. कधी तुम्ही याल रिटर्नसाठी जेजुरीवरनं एकविराला जाल तर नक्की इथे दर्शन करायला या.
माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावरी, माझे आईची माया मावरी.
भावांनो, आता आपण पोचलोय एकविरेला, बघू शकता तुम्ही. एकविरेचं दर्शन मस्त करून घेऊ आपण. बघा, आपण एकविरेचं दर्शन आता करूया मस्तपैकी, मग निघूया आपण थेट घरी.
सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची.
भेटूया डायरेक्ट आपण घरी.
आई एकवीरा एकवीरा एकवीरा.
आम्ही व्यवस्थित घरी पोचलो आहे, दर्शन वगैरे सर्व एकदम व्यवस्थित झालं. आणि नक्की भावांना सपोर्ट करा, लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला नक्का विसरू. एलकुट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा एलकोट, जय श्रीराम. सर्वांना गुड नाईट.